नमस्कार शेटजी, काय म्हणता तुम्ही?
नमस्कार नमस्कार. काय नाही बसलो, तुमचं लय दिवसानंतर इकडे चक्कर झाला.
आव, लय दिवसानंतर चक्कर. तुम्हाला माहिती आहे ना, मी ना मी कामाचा माणूस आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मी ना मी लय कामाचा आहे आणि मी कामाला बी जातो ना आता.
अरे वा वा वा, चांगलं झालं.
मग अहो हा, अहो देतो ना शेटजी, पळून चाललो का मी?
मग आमचे पैसे देऊन टाका ना उधारी.
देतो तुम्हाला. तुम्हाला माहिती आहे ना, मी एकदम बायको कामाला जात होती आणि हा, ती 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 कामाला जाते ना, तर ती ती तिच्या माहेरी पैसे देते ना.
हा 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 हा
हा, ती घरात देत नाही. मी ना मी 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 सगळं घर आहे ना एकटा एकट्याच्या जीवावर चालतो माहिती का.
हा
हा,
हा कुठं कामाला लागले तुम्ही?
आणि मी ना मोठं साहेब आहे ना.
अरे वा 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 वा, चांगलं झालं मग.
हा, साहेब झालो मी माहिती का. हा, साहेब आहे मी. हा,
मग पुढच्या महिन्यात उधारी आणून द्या मग माझी.
तुमची उधारी मी देतो ना सगळी, मी सगळे पैसे देणार तुमचे.
हम्म.
अहो तुमचं पोरगा लय लय भारी ना, त्या दिवशी मी पाहिलं शाळेमध्ये.
हा, जातो ना शाळेमध्ये.
हा, हम्म, त्याला म- असं हाईट बीट आणि बॉडी बिडी लय भारी ना तुमच्या पोराची.
हा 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 हा, जातो तो शाळेमध्ये.
हा, तुम्ही बंगला बी लय भारी बांधला म्हणे.
अहो देवाची कृपा झाली, काय करणार त्याला.
हा, अरे, ब- बंगला तुमचा, अर गावाकडचे सगळे म्हणते ना तुमच्या बंगल्याला एक नंबर बंगला ना तुमचा.
हा, मग तुमचं काय चाललं मग अजून?
हम्म.
तुमचं पण घर चांगलंच आहे ना हो.
आ- अहो पण मग तुमचा बंगला एवढं भारी, मी तुमचं एवढं कौतुक करीतो तुमच्या गावामध्ये माहिती का. मी तुम्हाला गावामध्ये कोणी विचारलं ना मला, हा शेठचं बंगल्याचं काय, अहो एक नंबर सांगतो मी. आणि तुम्ही एवढा विश्वास नाही म्हणजे काय, तुम्ही देतो ना पैसे मी तुम्हाला.
हम्म. अहो झाले ना आता चार महिने झाले ना.
अहो अहो देतो तुम्हाला मी सगळे पैसे. मी काय म्हणतो, हा नाही का, अं, राशन द्या ना मग मला थोडंसं आता.
हा हा, बोला बोला.
पंधरा किलो गहू आणि पंधरा किलो तांदूळ द्या.
अहो पंधरा किलो तांदूळ आणि पंधरा किलो गहू तुम्ही एकटे एवढे कस काय उचलून नेणार?
अहो मी तुम्हाला दिसतो तसा, पण मी मी लई ब- ताकदवर आहे. हा, हे आपली ताकद तुम्हाला माहित नाही. आता आता ना आता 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 मला नाही का तो थोडी कमी आहे.
हा
नाही तर मी ना मी डायरेक्ट लय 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 ताकदवर आहे.
हा हा हा
हा, तुम्हाला माहिती आहे का? हम्म.
हा.
रोज आहे ना, रोज संध्याकाळी गेलो ना घरी, माई बायको मला लय मारीती, तरी पण आहे ना मी जागचा हालत नाही माहिती का.
हम्म. हम्म.
एवढी ताकद आहे आपल्या, ही ताकद आहे.
अरे अरे बापरे.
हा, माई बायको म्हणती तुम्ही प्या पण एक ग्लासच प्या, मी पुरा पुरा खंबा मारितो ना.
हा. हम्म.
हम्म.
अरे तुमच्यात तर लय ताकद दिसती.
तरी अहो तरी मी जागचा हालत नाही ना.
अहो पण एक सांगू का तुम्हाला?
हम्म, एवढी ताकद आहे माझ्यात. हा.
आपण एक सांगू का तुम्हाला, राशन तर अजून आलंच नाही हो.
अहो तुमचं काय नेहमीच, मागच्या हप्त्यात तुम्ही मला म्हणे फोन करीतो राशन नाही आलं, या हप्त्यात फोन करीतो राशन नाही आलं. अहो तुम्ही काही घरी बनवून मला खरं सांगा तुम्ही, हा तांदळाच्या घरी तुम्ही इडल्या बनवून खाता का?
हा.
हा,
नाही हो, राशनच नाही येऊ राहिलं.
अहो तुम्ही आमचं आमचे तांदूळ आम्हाला देऊन नाही राहिले ना तुम्ही तुम्ही इडल्या म्हणून खाता वाटतं बघा घरी.
हा, राशनचं राशनचं मालच उरला नाही हो काही.
हा हा आणि गहू तुम्ही काय करीत मग? गहू गहू गहूच काही आ, मला माहिती तुम्ही गहू गहूच्या घरी कोड्या म्हणे ते वाटतं बघा. तुमच्या बायकोचा बिझनेस आहे ना कोड्याचा.
अहो पण आता तुम्हाला एक सांगतो, एवढे पंधरा किलो गहू आणि पंधरा किलो तांदूळ ते माझ्याकडे रेशनचे शिल्लकच नाही हो.
का हो तुम्ही एक काम करा.
तुम्ही एक काम करता का, आठ दिवसांनी येता का?
हा मी आठ दिवसांनी येऊ परत.
हा तेव्हा देऊ ना.
आम्ही काय म्हणतो घरी घरी काही नाही ना, बायकोले मारील मला हो.
मग आता सध्याला तुम्ही एक किलो गहू पाव किलो तांदूळ घेऊन जाता का?
ओ अहो, ते एक किलो पाव किलो मध्ये मी काय करू? मग बायकोले ना मारील मला. तुम्ही ना जास्त का त्यांना.
तेवढं घ्या आता तुम्ही, तेवढं तेवढं मी बांधून देऊ का लगेच?
हा द्या मग आता तेवढं. मी काय म्हणतो आ, द्या मला पटापट, द्या पटापट का टाका मला याच्यामध्ये टाका पटापट, चला आणि द्या मला द्या.
हम्म. हा थांबा, थोडा टाइम लागेल बांधायला. हा जरा हे तांदूळ घ्या पाव किलो, हे गहू.
आ, मी काय म्हणतो ऐका ना तुम्ही तुम्ही ना मला मी तुम्हाला याचे पैसे नंतरून दिला.
हम्म. अहो देऊन टाकायचे आता तुम्हाला.
मी काय म्हणतो आता याचे पैसे राहिलेच ना तुमच्याकडं. हा
आता तुम्ही तर चांगला पगार आहे तुम्हाला साहेब झाले.
अहो म्हणून तर म्हणतो मी तुम्हाला याचे पैसे राहिले ना तुमच्याकडं, तुम्ही मला दोनशे रुपये द्या ना दारूला आता.
हा अ, तुम्ही काय नुसते पैसे मागत हो? पैसे नाही माझ्याकडे एवढे आता.
मग येऊ का मग मी?
हा असे पैसे.
आलो मी हा.